हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
पाथर्डीमध्ये इक्वेलिटी थ्रू एज्युकेशन मार्फत श्री स्वामी समर्थ स्मार्ट डिजिटल क्लासरूमचा शुभारंभ झालाय. तर अमेरिकेतील विद्यार्थिनी ऊर्जा मुनोत हिच्या पुढाकारातून एक लाख रुपये किमतीचा स्मार्ट बोर्ड देणगी स्वरूपात भेट दिला गेलाय. आजच्या डिजिटल युगामध्ये शिक्षणात तंत्रज्ञानाचा वापर अनिवार्य झालाय. अशा काळात पाथर्डी येथील श्री स्वामी समर्थ विद्यालय येथे इक्वेलिटी थ्रू एज्युकेशन या अमेरिकास्थित ना नफा संस्थेच्या माध्यमातून अत्याधुनिक स्मार्ट डिजिटल क्लासरूम उभारली गेली आहे. हिचं उद्घाटन संस्थेचे अध्यक्ष दिलीप भांडकर, उपाध्यक्ष प्रभाकर शेठ इजारे, महावीर मुनोत, अरविंद पारगावकर, मुख्याध्यापक एकनाथ ढोले यांच्या हस्ते झालं. ही संस्था शैक्षणिक असमतोल दूर करण्यासाठी काम करते. जगभरातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य, साधनं आणि मार्गदर्शन पुरवतीये. या संस्थेची स्थापना आणि अध्यक्षपदाची जबाबदारी सध्या अमेरिकेत शिक्षण घेत असलेल्या इयत्ता दहावीतील ऊर्जा मनीषकुमार मुनोत हिनं घेतली आहे. ऊर्जानं आतापर्यंत पस्तीसपेक्षा जास्त देशामध्ये संस्था विस्तारली आहे. पंधरा हजार डॉलर म्हणजे सुमारे बारा लाख रुपये निधी तिनं उपलब्ध केलाय. त्यांनी पाचशेहून अधिक शैक्षणिक साधनं तयार केली असून दोन हजार आवश्यक किट्स वाटपातही सहभाग घेतलाय. तिच्या संघात दोनशे पन्नास कार्यकारी सदस्य आणि हजारपेक्षा जास्त स्वयंसेवक काम करतायत. आतापर्यंत वीस हजार विद्यार्थ्यांपर्यंत संस्था पोहोचली आहे. ऊर्जाच्या या कार्यामध्ये तिचे काका महावीर मुनोत आणि गौरव मुनोत ई टी ईच्या इंडिया चॅप्टरचे विश्वस्त आणि सल्लागार आहेत. त्यांचंही मोलाचं मार्गदर्शन मिळतंय. ऊर्जा हिची आजी पाथर्डी येथे जन्मलेली असल्यामुळं तिचे या ठिकाणशी असलेले भावनिक नाते आणि मोहटा देवीचे आशीर्वाद तिला प्रेरणादायी ठरलेत.
आपल्या शाळेला ऊर्जा मुनोत ऊर्जा मुनोत या मुलीनं आपल्या शाळेला हा इंटरॅक्टिव्ह बोर्ड दिलेला आहे आणि या इंटरॅक्टिव्ह बोर्डचं उद्घाटन करण्यासाठी आपण या ठिकाणी सर्वजण जमलेलो आहोत. मुलांनो, या ऊर्जा मुनोतनं भारताचा झेंडा अमेरिकेमध्ये लावला आहे आणि तिथं जाऊनही सगळ्यांना शिक्षण सारखं कसं भेटेल, सगळ्यांना गोरगरीब सगळ्या स्तरातील मुलांना मुलींना चांगलं शिक्षण मिळावं या प्रेरणेनं ती एक वर्षभरापूर्वी आपल्या शाळेमध्ये आली होती आणि आल्यानंतर शाळेतलं जवळजवळ एक दीड तास तिनं या शाळेमध्ये दिला. तिचे आईवडील पण या ठिकाणी होते आणि त्याच वेळेस तिने ठरवलं की या शाळेमध्ये मी या शाळेचं शाळेला एक इंटरॅक्टिव्ह बोर्ड देते आणि त्याचबरोबर तिने त्या संस्थेच्या मार्फत E T E equality through education या माध्यमातून या संस्थेच्या माध्यमातून तिनं आपल्या शाळेला हा पंच्याहत्तर इंची इंटरॅक्टिव्ह बोर्ड दिलेला आहे आणि त्या इंटरॅक्टिव्ह बोर्डचं उद्घाटन आज आपण महावीर मुनोत सर यांच्या हस्ते करणार आहोत. खऱ्या अर्थानं या बोर्डचा आपल्याकडे यापूर्वी दहावीच्या वर्गामध्ये हा बोर्ड होता. या बोर्डच्या माध्यमातून मुलांना अनेक संकल्पना ज्या आहेत, अनेक कन्सेप्ट जे आहेत ते सोपे करून सांगण्यासाठी खूप मदत होते. शिक्षकांनाही कमी श्रमामध्ये जास्त ज्ञानदान करता येतं. अनेक गोष्टी ज्या असतात की ज्या थिअरॉटिकली समजून सांगण्यापेक्षा प्रॅक्टिकली या बोर्डच्या माध्यमातून आपल्याला सहजासहजी मुलांच्या गळी उतरवता येतात आणि याचा चांगल्या पद्धतीने वापर मुलांच्या शिक्षणाच्या कामाकरता उपयोग केला जातो. आणि सायन्स असेल, मॅथ असेल, हिस्ट्री असेल, अशा अनेक विषयांच्या सोप्या सो अवघड अवघड कठीण अशा संकल्पना मुलांना सहज आणि सोप्या भाषेत सांगता येतात. खऱ्या अर्थानं या वयामध्ये ज्या ऊर्जा मुनोतनं ही संकल्पना मनामध्ये आणली आणि त्याद्वारे संस्था स्थापन करून इक्वॅलिटी थ्रू समानता कशातून येईल तर शिक्षणातून येईल ही भूमिका घेऊन या इतक्या कमी वयामध्ये ही संकल्पना येणं, आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो ही भावना बळावणं ही खूप आश्चर्यकारक आणि चांगली गोष्ट आहे. आणि त्या दृष्टीने ती काम करते आणि तिच्या कामासाठी मी खूप खूप शुभेच्छा देईन, कारण आपल्याला जे मिळत आहे ते इतरांना मिळालं पाहिजे, सगळ्यांना स्तरातील लोकांना मिळालं पाहिजे. ही भावना तयार होणं, या वयामध्ये तयार होणं ही खूप कौतुकास्पद अशी गोष्ट आहे. मी शाळेच्या वतीनं तिच्या त्या फाउंडेशनला खूप खूप शुभेच्छा देईल आणि आमच्या शाळेच्या वतीनं, संस्थेच्या वतीनं, सर्व शिक्षकांच्या वतीनं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमच्या विद्यार्थ्याच्या वतीनं तिचे आणि तिच्या संस्थेचे खूप खूप आम्ही आभार मानतो की या पंच्याहत्तर इंची इंटरॅक्टिव्ह बोर्ड आमच्या शाळेला दिला. आणि मी ग्वाही देतो की या बोर्डचा वापर आमचे सर्व शिक्षक मुलांच्या शैक्षणिक दर्जा वाढवण्यासाठी सदोदित करत राहतील आणि त्याचा रिझल्ट येणाऱ्या वेगवेगळ्या स्पर्धात्मक परीक्षा असतील, शालेय स्पर्धा परीक्षा असतील याच्या माध्यमातून दिसेल अशी मी ग्वाही देतो. आणि पुन्हा एकदा तिच्या सर्व संस्थेला, तिच्या आईवडिलांना आणि महावीर मुनोत सरांना आणि मुनोत परिवाराला खूप खूप शाळेच्या वतीने धन्यवाद देतो. अशाच शाळेला वेळोवेळी मदत जर केली तर आम्हालाही प्रोत्साहन मिळतं. असेच कौतुकाची स्थाप आणि मदतीची मदतीचा ओघ आम्हाला चालू ठेवावा अशी मी अपेक्षा बाळगतो. आणि दिलेली गोष्ट आम्ही जाणीवपूर्वक अतिशय कष्टपूर्वक तिचा चांगल्याच गोष्टीसाठी आणि मुलांच्या हितासाठी कसा वापर करता येईल यासाठी सदोदित प्रयत्न करत राहू.
ई टी या संस्थेनं मला वाटतं तुमचं परीक्षण करून तुम्हाला दिलेलं आहे, तुमची परीक्षा घेतलेली आहे किंवा इथलं सगळं वातावरण पाहिलं, आपली शाळा छान आहेच आहे आणि त्यामुळं इथल्या मुलांच्या उपयोगाला पडेल अशी काहीतरी वस्तू द्यावी या उद्देशानं त्या मुलीने, मला वाटतं खूप छोटी अजून मुलगी, चोवीस किती चौदा वर्षाची आहे, पंधरा सोळा वर्षाची, या ऊर्जेकडून आपण सुद्धा ऊर्जा घेतली पाहिजे, लक्षात घेतलं पाहिजे. एक परदेशामध्ये जाऊन राहणारी, आपल्या मातीशी नाळ जोडलेली, आपल्या टाकळी मानूरचं तिचं आजोळ असलेली अशी ही मुलगी आपल्या तालुक्यातल्या एका चांगल्या शाळेसाठी काहीतरी आपण करू शकतो, इथल्या मुलांना काहीतरी फायदा मिळवून देऊ शकतो, या दृष्टीने तिला असं वाटलं आणि तिने एवढं मोठं आपल्या शाळेसाठी छान असं काम केलं.
अशी कविता आहे की देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता घेणाऱ्या देणाऱ्याचे हात घ्यावे. म्हणजे हा जो संस्कार आहे देण्याचा, हा देण्याचा संस्कार आपल्या अंगात पण रुजला पाहिजे. आपण एक छोटी साधी मदतीपासून करू शकतो, आपल्या जीवनात मोठं ध्येय साध्य करू शकतो. आणि मला असं काहीतरी चांगलं काम करायचं असं आपल्या मनामध्ये आतापासून खूणगाठ बांधू शकतो.
अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi. एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.